यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंबेगाव महोत्सवाच्या निमित्तानं राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, आपल्या आंबेगाव तालुक्याचे कार्यकुशल आमदार, माजी सहकार मंत्री, विद्यमान आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब व शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार व मानाचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव आढळराव पाटील साहेब, अनुसया महिला उन्नती केंद्राच्या अध्यक्षा सौ किरणताई वळसे पाटील जरी हजर नसल्या तरी वहिनींचं योगदान या कार्यक्रमाला आहे. अनुसया किरणताई वळसे पाटील, राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्र पुणे संचालिका पूर्वा वळसे पाटील, भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म मंचर कार्याध्यक्षा नेत्रा विक्रम शहा आवर्जून उपस्थित जरी नसल्या तरी त्यांनाही माझा नमस्कार. अगोदर स्वागतोत्सुक शरद सहकारी बँक लिमिटेड उपाध्यक्ष माननीय विवेक वळसे पाटील, पुणे जिल्हा ॲग्रो डीलर्स असोसिएशन अध्यक्ष माननीय महेश मोरेजी, व्यासपीठावरील मान्यवर पदाधिकारी, सर्व माझ्या सहकारी मित्रमैत्रिणी या सर्वांना माझा नमस्कार. व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे, युवा वर्ग आहे, पुरुष वर्ग, कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी आलेले इतर ठिकाणाहून व्यापारी बंधू, इतर क्षेत्रातील व्यवसाय बंधू या सर्वांना माझा नमस्कार. गेल्या अनेक वर्षापासून या महोत्सवाचं आयोजन होत आहे आणि दोन हजार दहा पासून मगाशी सांगितलं म्हणजे अविरत हे चाललेला हा प्रयोग आहे आणि म्हणून मला वाटतं हा कार्यक्रम दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि आपण सर्वांनी त्यामध्ये भाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. महिलांचं अतिशय हे करते की महिलांनी उन्नती मंडळाच्या महिलांनी जे काम केलेलं आहे ते अतिशय वाकबगार आहे, कारण महिलांच्या हातामध्ये खरोखरच त्यांच्यामध्ये जादू असते की त्या जेवण जेव्हा करतात तेव्हा ते घरच्यांना वाढत असतात, पण जेव्हा त्यांच्या पद हाताचे पदार्थ जेव्हा तुम्ही चाखून बघाल तेव्हा तुम्हालाही कळेल या किती कार्यकुशल महिला आहेत, कारण आपण त्यांना प्रोत्साहन देत असताना त्यांना चार पैसेही मिळतील. आणि व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने बाहेरून आलेले आहेत, इथला शेतकरी वर्ग, त्या सर्व प्रदर्शनाचा आपण लाभ घेतला पाहिजे आणि आपण आपल्या शेतामध्ये विविध प्रयोग केले पाहिजेत की त्यामध्ये आपलं अन्नधान्य चांगलं होईल आणि त्यामध्ये आपल्याला पैसे मिळतील. आज आपली बघितली शेतकऱ्यांची परिस्थिती की आपण अन्नधान्य पिकवतो पण आपल्या शेतमालाला बाजारभाव नाहीये, तर तेव्हा वाईट वाटतं की आम्ही शहरात जेव्हा राहतो त्यावेळेला आम्ही अतिशय महाग कांदे आम्ही बघतो चाळीस पन्नास, कधी कधी बटाटे सुद्धा आम्ही चाळीस चाळीस रुपयाने घेतो आणि इथे तो भाव मिळत नाही. त्यावेळेला आम्हाला खरंच अक्षरशः वाईट वाटतं की आमच्या देशात आमच्या गावामध्ये पिकतं, आंबेगावमध्ये किंवा पुण्यामध्ये जो कांदा पिकतो तो आम्ही अतिशय महाग याने घेतो, दूध सुद्धा आम्ही बघतो तर मुंबईला जवळजवळ शहात्तर ऐंशी नव्वद रुपयात दूध मिळतो. त्याला वाईट वाटतं खरंच की ह्या शेतकऱ्यांना हे सगळं मिळालं पाहिजे आणि त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं इथे जे प्रदर्शन भरवलंय किंवा महिलांनी जे पदार्थ बनवले त्या सर्वांनी आपण त्याचा आस्वाद घेऊन त्यांना चार पैसे कसे मिळतील, त्यांना प्रसिद्धी कशी मिळेल, त्यांनी केलेले पदार्थ आपण खाऊन बघा आणि मी सुद्धा ते चाखणार आहे मला वाटतं. आणि आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि जे प्रदर्शन भरवले त्यामध्ये आपली उन्नती करून घ्यावी. आणि नामदार दिलीप वळसे पाटील ज्या वेळेला ते सहकार मंत्री होते त्यावेळेला त्यांनी केलेलं अतिशय काम आपण बघितलंय. हे आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये किंवा आपण जेव्हा त्यांना निवडून देतो तेव्हा अतिशय त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं अशा आपण माणसांना नेहमी चांगल्या प्रकारे निवडून देऊ, त्यांना आपली काम करण्याची आपण संधी द्यायला पाहिजे. कारण ह्या वेळेला आपण जरी त्यांना आपण मतदान कमी केलेलं असलं तरी ही आपली मला वाटतं झालेली चूक आहे. कारण अशासाठी की जेव्हा चांगली माणसं निवडून येतात त्यावेळेला आपल्या गावाचा विकास, आपल्या राज्याचा विकास होत असतो. आणि म्हणून मला सर्वांना नम्र विनंती करायची की या पुढील ज्या होणाऱ्या निवडणूक आहेत त्यामध्ये आपण सर्वांनी हिरिरीने भाग घेऊन आपण सर्वांनी जास्तीत जास्त कशी आपली माणसं निवडून येतील हे आपण बघावं आणि आपलं सर्वांचं उंच हे आपला इथं उंचावावं असं मला वाटतं. आणि सर्वांनी मला मला बोलवलं, या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याची मला संधी दिली, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.